क्रांतीसूर्य सावित्री आई फुले यांच्या नावाने प्रत्येक जिल्ह्याला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण काम करणाऱ्या शेतकरी बांधवांना, शिक्षक बांधवांना त्या ठिकाणी पुरस्कार दिला जातो. मला वाटतं की दादा आता पुराचे शेतकऱ्यांच्या संदर्भात बोलत होते. आज या ठिकाणी राज्याच्या एकशे अकरा शिक्षक बंधू भगिनींना त्या ठिकाणी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. आता ही वस्तुस्थिती आहे की पाच सप्टेंबरला हा पुरस्कार संपन्न होत असतो, परंतु काही कारणास्तव चालू वर्षाला आज आपण हा पुरस्कार त्या ठिकाणी संपन्न केलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी व्हिडिओ माध्यमातून शुभेच्छा दिलेल्या आहेत. माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी पण या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय विधानसभेचे अध्यक्ष महोदय प्रत्यक्ष उपस्थित होते.
परंतु सर, पाच सप्टेंबरला हा पुरस्कार घेणं अपेक्षित होतं, सतरा दिवस उशीर झाला.
तुम्हाला
बोललो ना
Ajit Pawar आंनी देखील त्या संदर्भात
मी बोललो ना की पाच सप्टेंबरला हा पुरस्कार दर शिक्षक दिन म्हणून आपण त्या दिवशी साजरा करतो. चालू वर्षाला काही कारणास्तव त्या ठिकाणी उशीर झाला आहे.
सर, तुम्ही दोन पुरस्कारांची नावीन्य देण्याची भूमिका एक मांडलेली आहे, ती नेमकी काय आहे?
प्रत्येक जिल्ह्यामध्ये कला आणि क्रीडा या क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीने नाविन्यपूर्ण कार्य करणाऱ्या शिक्षकांना आता आपण इकडे पुरस्कार देतो आहोत, त्याच पद्धतीवर कला आणि क्रीडामध्ये कार्य करणाऱ्या शिक्षक बांधवांना आपण पुढच्या वर्षालाही सन्मानित करणार आहोत.
सर, दुसरीकडे दोन गोष्टी. सुप्रिया सुळे आर्थिक निकषावर आरक्षणाची भाषा करतात. राज्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा एवढा गाजत असताना सुप्रिया सुळेंचा हा स्टँड कितपत मान्य आहे किंवा काय?
मला वाटतं की आत्ताच माननीय अजितदादा पवार साहेबांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे.
दुसरं की सगळ्या ह्याच्यामध्ये मनसे आणि उबाठा एकत्रित येऊन त्यांच्या पन्नास पन्नास टक्के जागा दिल्या जातील असं म्हटलं जातं. ह्याचा अर्थ काँग्रेस एक्झिट होईल, Uddhav Thackeray महाविकास आघाडीतनं बाहेर पडतील?
तो त्यांच्या महाविकास आघाडी अंतर्गतचा विषय, त्यांनी काय निर्णय करणार हा त्यांचा विषय आहे.
साहेब, दोन मागील आठवड
त्यांनी काही निर्णय केले तरी महायुतीचा भगवा झेंडा मग मुंबई महानगरपालिकेच्या पासून तर अनेक महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समितींवर त्या ठिकाणी निश्चितपणे फडकेल.
गेल्या आठवड्यामध्ये एक
उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी मंत्र्यांना, पदाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की रस्त्यावर उतरून काम करा, ग्राउंडवरती उतरून काम
आणि संघटनात्मक जबाबदारीकडे अधिक लक्ष देण्याची भूमिका मांडली आहे.
लक्ष देणे.
हा
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सूचना दिलेल्या आहेत,
नाही, शिंदे साहेबांनी असं म्हणलेलं आहे की अनेक मंत्र्यांना तुम्ही प्रशासकीय कामकाज तर आवर्जून बघाच, पण त्याचवेळी संघटनात्मक कामांकडे आवर्जून लक्ष देण्यात.
नाही, निश्चितपणे गेल्या काही महिन्यांच्या पासून प्रत्येक मंत्र्यांवर पण त्या ठिकाणी पक्षाच्या संघटनात्मक पण जबाबदारी माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून त्या ठिकाणी दिलेली आहे आणि आम्ही सर्वजण त्याचं पालन करतो आहोत. प्रत्येक भागामध्ये शिवसेनेचं संघटन येणाऱ्या काळामध्ये निवडणुकींना महायुतीच्या माध्यमातून सामोरं जाणं, शिवसैनिकांची नोंदणी हे उपक्रम सुरू आहेत.
साहेब, गेल्या काही आठवड्यापासून Sanjay Raut हे मुद्दाहून दिघे साहेबांवर बोलतायत. तुम्ही अत्यंत जवळचे त्यांचे होतात, ठाण्यातलं राजकारण तुम्हाला कोस न कोस सगळी माहिती आहे अंतर्गत, तरी सुद्धा वेगवेगळे संदर्भ देऊन Sanjay Raut यांना काय साध्य करायचं आहे? त्यांचा रोख हा सगळ्यात जास्त Eknath Shinde कडे दिसतोय, कारण की त्यांनी इतिहास मोडून तोडून मांडलाय असं त्यांचं मत आहे.
बघा, शिवसेना हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या माध्यमातून जी स्थापन झाली, शिवसेना प्रमुखांना सर्वात प्रिय शिवसैनिक असायचे. ते शिवसैनिक प्रिय असायचे की जे शिवसेना प्रमुखांच्या आदेशावर स्वतःच्या जीवाची राख रांगोळी करून घ्यायचे. मला वाटतं की शिवसेना आज जी घराघरापर्यंत पोचली ती शिवसेना प्रमुखांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या आदेशावर, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सामान्य शिवसैनिकांनी केलेल्या कामाच्या जीवावर. धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांना शिवसैनिक एवढ्या करता मानतो की शिवसेना प्रमुखांचा जोही शब्द निघाला असेल त्यासाठी टोकाची भूमिका जरी घ्यावी लागली तरी ते घेऊन शिवसेना प्रमुखांच्या आदेशाची त्यांनी अंमलबजावणी केलेली आहे. ना की शिवसेना जी वाढली ती अशा शिवसैनिकांच्या कष्टावर अनेक नेते होऊन गेलेले आहेत. अनेक स्वर्गीय नेते पण आहेत शिवसेनेचे, आताही अनेक नेते आहेत, कदाचित काही नेते वेगळ्या पक्षामध्ये आहेत, परंतु त्यांचंही योगदान आहे. अनेक शिवसैनिकांनी स्वतःचं कुटुंब सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून शिवसेना प्रमुखांच्या आदेशाची अंमलबजावणी केलेली आहे. मला वाटतं की नुसतं एसी कॅबिनमध्ये बसून दररोज नऊ वाजता साडेनऊ वाजता पोपटपंची करून नुसतं कानात काही चुकीचं मार्गदर्शन करून टिळा कोणाला कोणाचा लावायचा, भाकरी कोणाची खायची, चाकरी कोणाची करायची, अशांच्या जीवावर शिवसेना उभी नाही राहिलेली. आणि म्हणून बोलणाऱ्यांना मला वाटतं की एवढं काफी आहे.